आयुष्यात बऱ्याचदा अशी वेळ येते ना ज्यावेळेला आपल्याला खूप एकटं एकटं वाटतं की म्हणजे आत्ता माझ्यासोबत कोणीच नाही आहे आणि या सिच्युएशनमधून, या प्रॉब्लेममधून जर मला बाहेर निघायचं आहे तर मग माझ्यासोबत आत्ता कोणीतरी असायला पाहिजे होतं किंवा कोणीतरी सोबत असतं तर कदाचित मी खूप छान पद्धतीने हा प्रॉब्लेम फेस करू शकले असते किंवा हा प्रॉब्लेम मी फिक्स करू शकले असते. असं कधी तुम्हाला पण जर वाटलं असेल तर कमेंटमध्ये एस टाईप करा. एक स्टोरी माझ्या वाचनामध्ये आली आणि असं वाटलं की तुमच्यासोबत ती शेअर करायला पाहिजे, कारण खूप वेळा असं होतं की आपल्याला इतकं एकटं एकटं वाटतं आणि मग ही स्टोरी तुम्हाला ज्यावेळेला एकटं वाटत असेल ना त्यावेळेला तुम्हाला त्या सिच्युएशनमधून बाहेर पडण्यासाठी हेल्प करेल. एक माणूस आपल्या कारमधून जात असतो आणि त्याच्यासाठी नवीन असलेल्या रस्त्यावरती पुढे एक मोठा खड्डा असतो आणि अनायासे त्याची कार त्या खड्ड्यामध्ये अडकते. आता जेव्हा ती कार खड्ड्यामध्ये अडकते त्याला कळत नाही की तिथून बाहेर कसं निघायचं, पण तिथूनच बाजूने चाललेली एक घोडागाडी, तो माणूस ठरवतो की आपण त्या घोडागाडीवाल्या मालकाला विचारायचं आणि त्याची मदत घ्यायची. तो घोडागाडीवाला मालक त्याला मदत करायला तयार होतो. तो त्याच्या घोड्याला, ज्याचं नाव बस्टर असं असतं, त्याला त्या कारला बांधतो आणि त्याला तो ती कार ओढायला सांगण्यापूर्वी तो तीन वेगळ्या वेगळ्या सूचना देतो किंवा तीन वेगळ्या वेगळ्या ऑर्डर देतो. सगळ्यात पहिल्यांदा तर तो असं म्हणतो, बोनी चल कार ओढ. त्याच्यानंतर तो म्हणतो, रोमी चल कार ओढ. त्याच्यानंतर तो म्हणतो, टोनी चल कार ओढ. आणि त्याच्यानंतर तो म्हणतो, बस्टर चल कार ओढ. आणि हे पाहताच, हे ऐकताच तो बस्टर घोडा जो असतो तो ती कार ओढायला सुरुवात करतो आणि ती कार त्या खड्ड्यातून बाहेर येते. ज्यावेळेला कार बाहेर येते तो कारचा चालक जो असतो तो त्या घोडागाडीच्या मालकाला विचारतो की जेव्हा तुझ्याकडे एकच घोडा आहे आणि त्याचं नाव बस्टर आहे त्यावेळेला तू त्याला तीन वेगळ्या वेगळ्या आणि चुकीच्या नावाने का हाक मारली? त्याच्यावरती त्याच्या मालकाने दिलेलं उत्तर खूप सुंदर होतं. त्याचा मालक म्हणतो, माझा हा बस्टर घोडा जो आहे ना तो आंधळा आहे आणि ज्यावेळेला मी तीन वेगळ्या वेगळ्या घोड्यांची नावं घेतली त्यावेळेला त्याला असं वाटलं की माझ्यासोबत आणखी तिघे जण आहेत जे ही कार ओढणार आहेत आणि त्याच्यामुळे तो एकटाच ती कार ओढू शकला. पण जर मी त्याला असं म्हटलं असतं की तू एकटाच आहेस आणि तुला ही कार ओढायची आहे तर कदाचित तो ती कार ओढू शकला नसता. गोष्ट इथे संपते, पण या गोष्टीतून शिकण्यासारखं किती सुंदर तात्पर्य आहे पहा. ज्या वेळेला पण आपल्याला आपण एकटे आहोत असं फील होतं ना त्यावेळेला आपल्याला भीती वाटायला लागते, त्यावेळेला आपण आपल्यावरती डाऊट घ्यायला लागतो. पण ज्यावेळेला कोणीतरी हे आणखी कोणीतरी व्यक्ती आहे, जी व्यक्ती हे काम करते किंवा आपल्यासोबत क्राऊड आहे हे आपल्याला माहिती असतं, त्यावेळेला मात्र आपल्याला अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा सहज शक्य होतात. एक दैनंदिन जीवनातलं साधं उदाहरण देऊ.
तुम्ही कधी मोठ्या गडकिल्ल्यांवरती गेलायत का? म्हणजे रायगडसारखा गड असेल किंवा कुठलाही एखादा उंच गड किंवा एखादं मंदिर जे खूप उंचावरती आहे ते चढून जाणं तसं आपण पाहिलं तर आपल्याला कठीण वाटतं. आपल्याला वाटतं बापरे, पाय किती दुखतील, किती दम लागेल, तिथंपर्यंत मी पोहोचेन का तरी. पण ज्या वेळेला आपल्यासोबत एखादा ग्रुप असतो त्यावेळेला आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपण ते अंतर कधी पार केलं. याच्यापेक्षा एक सुंदर जिवंत उदाहरण सांगू, पंढरीची वारी. लाखो वारकरी पंढरपूरला वारीला जातात. एवढं अंतर पायी कापत असताना त्यांना कधीही थकवा जाणवत नाही किंवा कधीही त्यांच्या मनात ही शंका येत नाही की एवढं अंतर आपण पायी कसं चालू. बरं, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मॅक्झिमम लोक हे वयस्कर असतात, पण तरीसुद्धा ज्यांना घरी असताना उठता बसता गुडघेदुखीचा त्रास जाणवत असतो, ज्यांना उठता बसता काठीचा आधार लागत असतो किंवा जे स्वतःची कामं करण्यासाठी तितकेसे समर्थ नसतात, आपल्याच घरातल्या सुनेची, आपल्या मुलाची किंवा आपल्या नातवंडाची मदत ते मागत असतात, ते लोकसुद्धा वारीमध्ये कित्येक दिवस पायी चालतात, ऊन, वारा, पाऊस कशाचाही विचार न करता. आणि हे कशामुळे होतं? त्यांच्यासोबत असलेल्या इतर सोबतांमुळे आणि त्याचबरोबर त्यांच्या मनात असलेल्या श्रद्धेमुळे आणि विश्वासामुळे. मग हे आपल्या लाईफमध्ये आपल्याला का नाही अप्लाय करतायत? जेव्हा पण तुम्हाला कधी खूप एकटं वाटतं ना, तीन नावं आधी घ्यायची. एक, जो कोणी तुमचा गुरु असेल त्याचं. दुसरा, फ्युचरमधले तुम्ही स्वतः, म्हणजे तुम्ही स्वतःला कुठे पाहता की काही वर्षांनंतर, काही महिन्यांनंतर मी कुठे असेल, माझी लाईफ कशी असेल, मी कोण असेन, माझी आयडेंटिटी काय असेल, त्याची एक मदत घ्यायची. आणि तिसरी म्हणजे तुमच्या स्वतःच्या आत्मविश्वासाची किंवा स्वतःच्या सावलीची मदत घ्यायची. तुम्ही ही तीन नावं घ्या, या तिघांना तुमच्या मदतीसाठी बोलवा अँड then magic पहा. तुम्हाला ती गोष्ट इझी वाटायला लागेल, तुम्हाला एकटं एकटं वाटणार नाही, तुमचा एकटेपणा असा निघून जाईल. आणि म्हणून जेव्हा पण कधी लाईफमध्ये एकटं एकटं वाटतं ना, त्यावेळेला पहिल्यांदा तर स्वतःला हे सांगा की तू एकटी नाही आहेस, तू एकटा नाही आहेस. कारण हे मी खूप वेळा तुम्हाला सांगितले की जेव्हा पण तुम्हाला कोणाच्या तरी सोबतीची गरज वाटते, कोणाच्या तरी मदतीची गरज वाटते, कोणाचा तरी खांदा हवा असतो, कोणाजवळ तरी व्यक्त व्हावंसं वाटतं, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा उठायचं, आरशासमोर जाऊन उभं राहायचं आणि स्वतःशी बोलायचं आणि स्वतःला सांगायचं, you are enough for yourself. So तुम्ही जर आत्ता स्वतःला हे बोलणार असाल तर कमेंटमध्ये एकदा लिहून पाठवा, you are enough for yourself आणि तुमचं नाव. कारण जेव्हा तुम्ही तुमच्यासोबत असतात तेव्हा कदाचित तुम्हाला कोणाच्याच सोबतीची गरज पडत नाही, किंवा मी असं म्हणेन की बाकी सगळे आपोआप तुमच्यासोबत यायला लागतात. पण जर तुम्ही तुमच्यासोबत नसाल तर जगातली कुठलीच व्यक्ती तुमची सोबत करणार नाही. म्हणजे अगदी साधं उदाहरण पाहणार, की तुम्हीच जर स्वतःला आवडत नसाल, तुम्ही जे कपडे घातलेत त्याच्यात तुम्हालाच जर कम्फर्टेबल वाटत नसेल, तुम्ही जसे राहताय त्याच्यात तुम्हालाच जर छान वाटत नसेल, तर ऑब्व्हियसली समोरच्या व्यक्तीलाही ते छान नाही वाटणार. आणि मग त्यांना जर छान नाही वाटलं तर त्याचा आणखी परिणाम तुमच्या विचारांवरती, तुमच्या मूडवरती होणार. याच्यापेक्षा बेटर हे आहे, आधी स्वतःवरती काम करा, आधी स्वतःची साथ द्या, दुनिया आपोआप तुमच्यासोबत येईल. मला आशा आहे की आज हा जो छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला तो तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि जर तुम्ही एकटे असाल तर इथून पुढे तुम्हाला एकटं वाटणार नाही. आणि एवढं सगळं करूनही जर खूपच एकटं वाटलं तर ऑब्व्हियसली WARRIOR OFFICER हा आपला प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही तिथे व्यक्त होऊ शकता, तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करू शकता, तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते शेअर करू शकता. मी माझ्या परीने जेवढं शक्य आहे तेवढे तुमच्या प्रॉब्लेम्सवरचे सोल्युशन्स घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण आणखी एकाच अशा छानशा व्हिडिओमध्ये. Thank you.